नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांनी अखेर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करायचा निर्णय जाहीर केला आहे. सोमवारी त्यांच्याच निवासस्थानी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत त्यांनी हा निर्णय जाहीर केला. त्यावेळेला सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग, तसंच ह्या सगळ्या पक्षप्रवेशाच्या प्रक्रियेमध्ये पुढाकार घेणारे आणि खटपट करणारे जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम अशी मंडळी उपस्थित होती. ह्या पक्षप्रवेशानंतर भारतीय जनता पक्षात संमिश्र प्रतिक्रिया आहेत, त्या काही व्यक्त झालेल्या नाहीत पण संमिश्र प्रतिक्रिया आहेत. पण काँग्रेसमधून आणि काँग्रेसशी सहयोगी असलेल्या अनेक कार्यकर्त्यांकडून ज्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत त्या अधिक महत्त्वाच्या आहेत. काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम यांनी अशी प्रतिक्रिया व्यक्त केली की जयश्री वहिनींचा निर्णय हा अतिशय धक्कादायक आहे. त्याच वेळेला काँग्रेसचे संसदेतील सहयोगी सदस्य खासदार विशालदादा पाटील यांची प्रतिक्रिया मला मात्र अधिक महत्त्वाची वाटते. विशालदादा पाटील यांनी अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे की ही जी युती झालेली आहे भाजप आणि जयश्री वहिनींचा गट यांची, ही अनैसर्गिक युती आहे आणि सांगलीतल्या जनतेला ती पटणार नाही. भारतीय जनता पक्षाची शक्ती महापालिका क्षेत्रात या पक्षप्रवेशामुळे वाढली आहे असा दावाही काही लोकजण करतायत. त्याच वेळेला आत्ता जो जयश्री वहिनींच्या बरोबरचा जो गट आहे त्याच्यामधले किमान वीस माजी नगरसेवक हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार नसल्याचं सुद्धा वृत्त आहे. ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करायला नाखुश होते. त्यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण प्रवेश करूया असा आग्रह धरलेला होता, परंतु अखेर जयश्री वहिनींनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणं अधिक पसंत केलं. त्यामुळे हा गट नाराज आहे आणि तो गट काँग्रेसबरोबरच राहील ह्यात काही शंका नाही. आता प्रश्न असा आहे की महापालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष सत्तेवर येणार असा दावा केला जातोय. समजा अगदी हा भारतीय जनता पक्षानं एक हाती एकमुखी सत्ता मिळवली महापालिकेतली, तरीसुद्धा ती सत्ता ही भारतीय जनता पक्षाचं फक्त लेबल असलेली असेल आणि खरी सत्ता ही मदनभाऊ पाटील यांच्या गटाचीच असेल असं जाणकार मानतात.
याचं कारण असं आहे की संपूर्ण महापालिका क्षेत्रामध्ये मदनभाऊ पाटील यांना मानणारा म्हणजे जयश्री वहिनींच्या पाठीशी असलेला मोठा गट आहे. प्रत्येक वॉर्डात त्यांचे कार्यकर्ते तयार आहेत, त्यांचे माजी नगरसेवक आहेत, अनेक जाणकार कार्यकर्ते त्यांच्याकडे आहेत आणि निवडून येण्याची क्षमता असलेले असे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या त्या त्या प्रभागातील कार्यकर्त्यांची, इच्छुकांचीच खरी पंचायत होणार आहे. किंबहुना अशी वेळ येईल की समजा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं आत्तापर्यंतच्या त्यांच्या पक्ष जे पक्षप्रवेश करतात त्यांना जी वागणूक दिली जाते त्याचा जर परंपरा आपण पाहिली आणि त्यांनी मदनभाऊ पाटील यांच्या समर्थकांना जर झुकतं माप दिलं महापालिकेच्या निवडणुकीत तिकीट वाटपामध्ये, तर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती, इच्छुकांवरतीच बंडखोरीची वेळ येईल. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या मूळच्या कार्यकर्त्यांसमोर हा मोठा पेच प्रसंग आहे. आता चंद्रकांतदादा पाटील यांनी असं सांगितलं की समित कदम आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांनी पुढाकार घेऊन हा पक्षप्रवेश घडवून आणला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला शह दिला. हे जरी खरं असलं तरी सांगलीतले जे आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे सुधीरदादा गाडगीळ हे निश्चित काल उपस्थित होते ह्या घोषणेच्या वेळेला, परंतु त्यांना खरं विचारात घेतलं गेलं होतं का, त्यांचा विचार घेतला गेला होता का, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. दुसरा मुद्दा असा आहे की पृथ्वीराज पाटील जे सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत ते ह्या पक्षामध्ये खरं म्हणजे भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार अशी बरीच दिवस चर्चा चाललेली होती. बरेच दिवस तशा बावड्या पण उठत होत्या. थोडेसे पृथ्वीराज बाबा पाटील यांनी आपला आक्रमकपणा सुद्धा एकूण महायुती सरकारविरुद्धचा थोडा कमीही केलेला होता. परंतु आता जयश्री वहिनी पाटील याच भारतीय जनता पक्षात गेल्यामुळं आता पृथ्वीराज बाबा पाटील त्या पक्षात जाऊन करणार काय हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण मुळात त्यांचं त्या गटाबरोबरच काँग्रेसमध्ये भांडण होतं आणि जयश्री वहिनींनी बंडखोरी केल्यामुळंच विधानसभेच्या निवडणुकीत पृथ्वीराज बाबा पाटील पराभूत झाले ते. त्यामुळे आता पृथ्वीराज बाबा पाटील यांना काँग्रेस पक्षच पुन्हा बळकट करणं हाच मोठा पर्याय आहे. खासदार विशालदादा पाटील, विश्वजित कदम आणि पृथ्वीराज बाबा पाटील ह्या तिघांनी मिळून खरोखरच काँग्रेस पक्ष महापालिका क्षेत्रामध्ये जर बळकट करायचं ठरवलं तर त्यांना निश्चितपणे चांगलं पाठबळ मिळेल असं मानलं जातं. याचं कारण काँग्रेसचा जो पारंपरिक मतदार आहे तो फार मोठ्या प्रमाणावर इथं आहे आणि तो सगळा मतदार हा निश्चितपणे काँग्रेसच्या पाठीशीच उभारणार. विशालदादा पाटील असतील, पृथ्वीराज बाबा पाटील आहेत आणि विश्वजित कदम ह्या तिघांनी जर पुढाकार घेऊन एक मोठं पॅनल बनवलं तर निश्चितपणे काँग्रेसचा मतदार त्यांच्याबरोबर जाईल आणि भारतीय जनता पक्षासमोर मोठं आव्हान उभे राहील. आता भारतीय जनता पक्षामध्ये ह्या प्रवेशामुळं मदनभाऊ गटामध्ये आनंदाचं वातावरण आहे. बरेच दिवस सत्ता त्यांच्याकडे नव्हती, त्यामुळं विष्णू अण्णा भवनवरची वर्दळ पण आता वा कालपासूनच थोडी थोडी वाढायला लागली, यापुढे ती आणखी वाढणार आहे. परंतु प्रश्न असा आहे की राजकारणामध्ये केव्हा आणि काहीही घडू शकतं हेच ह्या या निमित्तानं आपल्याला दिसून येतं आहे.
स्वर्गीय मदनभाऊ पाटील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि काँग्रेस पक्षाच्या मंत्रिमंडळात काम केलेले नेते यांचा दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संभाजीराव पवार यांनी पराभव केलेला होता. दोन हजार चौदामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आणि भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी मदनभाऊंचा पराभव केलेला होता. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सुद्धा जरी जयश्री वहिनींनी बंडखोरी केलेली असली काँग्रेसमध्ये तरी सुधीरदादा गाडगीळ यांच्या समोरच त्यांचा त्या निवडणुकीत पराभव झालेला आहे. म्हणजे ज्या पक्षानं तीन वेळा पराभव आपल्या नेत्यांचा केला त्याच पक्षामध्ये आता हा पुन्हा गट सगळा निघालेला आहे. आणि चंद्रकांतदादा पाटील सुद्धा या सगळ्या पक्षप्रवेशाची त्यांनी फार अगदी उघड शब्दामध्ये भलावण केली. एवढंच नव्हे तर त्यांनी विशालदादांना सुद्धा ऑफर दिलेली आहे. नुसती ऑफरच दिलेली नाही, त्या ऑफरबरोबर त्यांनी विशालदादांना इशारा पण दिलाय की तुम्ही आता लवकर निर्णय घ्या. त्यांनी प्रतीकदादा पाटील यांचं सुद्धा नाव घेतलं, सूचक उल्लेख केला त्यांनी आणि विशालदादांना असा इशारा दिला की तुम्ही लवकर निर्णय घ्या, अन्यथा आम्हाला लोकसभेसाठीचा उमेदवार तयार करावा लागेल. म्हणजे विशालदादा पाटील यांनी जर समजा भारतीय जनता पक्षात प्रवेश केला तर विशालदादा पाटील हेच लोकसभेचे पुढच्या निवडणुकीतले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असतील असंच जणू चंद्रकांतदादा पाटील यांनी या सगळ्यातून सूचित केलेलं आहे. आता ही जी सगळी घडामोड आपल्या इथं झालेली दिसते आपल्याला आणि राजकारणामध्ये सगळं खळबळ उडालेली आहे, एकूण सगळं राजकारण ढवळून निघालेलं आहे. या सगळ्याचा परिणाम महापालिकेच्या निवडणुकीवर निश्चित होणार आहे. परंतु जर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा शिवसेना या तिघांनी मिळून अतिशय ताकदीनं निवडणूक लढवली तर इथं भारतीय जनता पक्ष आणि महाविकास आघाडी यांची मोठी टक्कर इथं होऊ शकते. कारण महापालिकेतले प्रश्न आहेत, महापालिकेचा कारभार आहे, हे सुद्धा विषय समोर येतील आणि मोठी अगदी आपण ज्याला अटीतटीची लढाई म्हणतो अशी त्या निवडणुकीमध्ये होणार आहे. पाहूया आता काय होतंय ते. जयश्री वहिनी पाटील यांचा तरी भारतीय जनता पक्षात प्रवेश झालेला आहे. आपल्याला माहीत आहे की भारतीय जनता पक्षावरती असा अनेकदा आरोप केला जातो की ईडी, सीबीआय यांचा धाक दाखवून प्रवेश केले जातात, प्रवेश करायला भाग पाडलं जातं. सांगलीमध्ये मात्र ईडी, सीबीआय याचा काही संबंध फारसा नव्हता, परंतु शेत वसंतदादा शेतकरी बँकेची चौकशी आणि त्या चौकशीची असलेली सगळी वसुलीची टांगती तलवार हा सुद्धा मदनभाऊ गट जो आहे सगळा जयश्री वहिनींच्या पाठीशी आहे. त्या सगळ्यांनी आणि स्वतः जयश्री वहिनींनी त्यामुळंच पक्षप्रवेश केला असावा काय अशी सुद्धा चर्चा या निमित्तानं सुरू आहे. स्वतः चंद्रकांतदादा पाटील यांनी सुद्धा ह्या शेतकरी बँकेच्या प्रकरणाचा उल्लेख केला आणि ह्यातून आपण आता मार्ग काढू असं सांगितलं. म्हणजे जयश्री वहिनी पाटील यांनी आता भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यामुळं शेतकरी बँकेचं जे सगळं प्रकरण आहे ते आता ब थंड्या बस्त्यामध्ये गुंडाळून ठेवलं जाणार, असाच एकूण ह्या सगळ्याचा सूर आहे. राजकारणामध्ये केव्हा काहीही होऊ शकतं आणि दोन अधिक दोन बरोबर चार असं कधीच राजकारणामध्ये होत नाही. पूर्वी घडलेल्या सगळ्या घटना राजकारणामध्ये विसरल्या जातात, हेच या निमित्तानं सिद्ध झालेलं आहे. पाहूया काय होतंय नेमकं, त्याचे राजकीय परिणाम काय होतात हे आपल्याला लवकरच दिसेल. काँग्रेस खरोखरच बळकट होऊन पुन्हा भारतीय जनता पक्षासमोर आव्हान उभं करणार का ते सुद्धा आपल्याला दिसेल. अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस काय नेमकी भूमिका घेणार निवडणुकीच्या काळात हे सुद्धा आपल्याला कळेल, कारण जयश्री वहिनी पाटील त्या पक्षात जाणार अशी बरेच दिवस चर्चा होती, परंतु त्या अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला थोडंसं ते तो पक्ष गाफील असतानाच हा पक्षप्रवेश भारतीय जनता पक्षात झालेला आहे. पाहूया काय होते, राजकारण पुढं कसं कसं गती घेतंय ते आपल्याला दिसेलच. तोपर्यंत तुम्ही या सगळ्या प्रकरणाबद्दल आपल्या कमेंट्स आमच्या ह्या यूट्यूब वाहिनीवरती रागरंग डॉट कॉमवर अवश्य कळवा. आमचं हे यूट्यूब चॅनल जे आहे ते आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, ते आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.